गोष्टीचं नाव आहे मिंटू आणि गायब होणारा पाण्याचा खड्डा. मिंटूच्या विश्वात तुमचं स्वागत आहे. आज मिंटूला एक अजबच गोष्ट अनुभवायला मिळते. एक पाण्याचा खड्डा जो अचानक गायब होतो. सकाळी गावात जोरदार पाऊस पडून गेला होता. हवेत गारवा होता आणि घराबाहेर मातीच्या वाटांवर जागोजागी पाण्याचे खड्डे झाले होते. मिंटू उत्साहाने अंगणात धावत आला. वा, किती मोठा पाण्याचा खड्डा म्हणत तो त्या खड्ड्यात उड्या मारू लागला. पण काही तासांनी परत आल्यावर तो थांबला आणि चकित झाला. अरे, खड्डा कुठे गेला? इथेच तर होता. मिंटूला खूप आश्चर्य वाटलं. तो पटकन घरात धावत गेला. घरात बाबा खिडकीजवळ बसून आपल्या लॅपटॉपवर काहीतरी काम करत होते. बाबा, एक विचित्र गोष्ट झाली. सकाळी इथे पाण्याचा खड्डा होता आणि आता तो पूर्णपणे गायब झालाय. बाबा हसत म्हणाले, अरे मिंटू, तो खड्डा पळून गेला नाही, त्याचं बाष्पीभवन झालंय. बा बाष्पी काय? मिंटूने डोकं बाजूला झुकवून विचारलं. बाबा शांत हसले. बाष्पीभवन म्हणजे जेव्हा सूर्याची उष्णता पाण्याला गरम करते आणि ते पाणी आकाशात बाष्परूपात वर उडून जातं. पण पाणी उडून जाताना तर दिसत नाही, असं कसं गायब होतं? मिंटू अजूनही गोंधळलेला होता. तेव्हा बाबा उठले आणि म्हणाले, ये बघ, आपण स्वयंपाकघरात एक छोटा प्रयोग करून पाहू. बाबांनी एका छोट्या भांड्यात थोडंसं पाणी घेतलं आणि ते गॅसवर गरम करू लागले. आता नीट बघ मिंटू, बाबा म्हणाले. थोड्याच वेळात त्या पाण्यातून वाफ निघू लागली. हे बघ, हे म्हणजे पाणी बाष्परूपात वर जातंय. हेच बाष्पीभवन आहे, बाबा सांगत होते. मिंटूचे डोळे चमकले. वा, म्हणजे खड्ड्यातलं पाणीही असंच आकाशात गेलं? बरोबर, सूर्याच्या उष्णतेमुळे पाणी हळूहळू बाष्पात रूपांतरित होतं. त्या संध्याकाळी मिंटूने स्वतः एक प्रयोग करून पाहायचं ठरवलं. त्याने एका ताटात थोडंसं पाणी घेतलं आणि ते घराच्या खिडकीजवळ ठेवलं, जिथून सूर्यप्रकाश येत होता. पाहूया तू पण गायब होतोस का, माझ्या छोट्या खड्ड्या, असं म्हणत तो हसला.
दुसऱ्या दिवशी सकाळी तो ताट पाहायला गेला. तो पूर्ण कोरडं होतं. झालंय, पाणी नाहीसं झालंय, खरंच बाष्पीभवन झालं, मिंटू आनंदाने ओरडला. चला मुलांनो, मिंटूने आज काय शिकलं ते आठवूया. जेव्हा सूर्याची उष्णता पाण्याला गरम करते तेव्हा ते पाणी वाफ बनून आकाशात जातं. यालाच बाष्पीभवन म्हणतात. आणि हो, तुम्हीही हा प्रयोग घरी करून पाहू शकता, पण आई बाबांच्या मदतीने. थोडंसं पाणी उकळा आणि वाफ वर जाताना पहा. ही आहे विज्ञानाची जादू. माझ्यासोबत शिकल्याबद्दल धन्यवाद. आता पुढच्या वेळी खड्डा गायब झाला की मला माहिती आहे तो कुठं गेला. पुन्हा भेटूया मिंटूच्या बाबविश्वात. अशाच गमतीशीर विज्ञान कथांसाठी लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.